आजचे युग हे टेक्नॉलॉजीचं युग मानले जाते, ज्यात घरातील वस्तूंपासून ते लाखो रुपयांचे दागिने आपण घरबसल्या ऑर्डर करू शकतो. पण यातच नागरिकांना गंडवण्याचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्यातलाच एक प्रकार म्हणजे digital arrest. म्हणजे हे सायबर भामटे तुम्हाला पोलीस असल्याचे भासवून तुमच्याकडून पैसे उकळतात. असाच सायबर फसवणुकीचा एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक प्रकार नाशिकमध्ये समोर आला आहे. नेमकं काय घडलं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. नाशिकमधील उच्चभ्रू परिसरात राहणारे एक निवृत्त अधिकारी सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यात अडकले आणि काही तासांच्या मानसिक दबावाखाली त्याने तब्बल 18 लाख रुपये गमावले. तर सगळ्याची सुरुवात एका साध्या फोन कॉलने झाली. फोन करणाऱ्या व्यक्तीने स्वतःला सरकारी अधिकारी असल्याचं सांगितलं. असे सायबर भामटे कधी कोर्टाचे कर्मचारी बनतात, कधी तपास यंत्रणेचा अधिकारी, तर कधी उच्च पदस्थ सरकारी प्रतिनिधी. तर झालं असं की या भामट्याने एका निवृत्त अधिकाऱ्याला कॉल करत, तुमच्या नावावर आर्थिक गैरव्यवहाराचा गुन्हा नोंदवला आहे, तुमचा मोबाईल आणि बँक खाते सध्या तपासात आहे, तुम्हाला लगेच digital arrest करण्यात येत आहे, असं सांगून त्यांनी भीतीचं वातावरण निर्माण केलं. हे सर्व ऐकून निवृत्त अधिकारी घाबरले. त्यांना काय करावे समजेना. त्यातच त्या भामट्याने व्हिडिओ कॉल करण्यास सुरुवात केली. स्क्रीनवर सरकारी कार्यालयासारखा बनावट सेट, बनावट ओळखपत्र, खोटे कोर्ट ऑर्डर दाखवण्यात आल्याने निवृत्त अधिकारी आणखीनच घाबरले. हे प्रकरण गोपनीय आहे, कोणालाही सांगितल्यास अटक होईल, सहकार्य केल्यास प्रकरण मिटेल, अशा धमक्यांनी पीडिताला पूर्णपणे गोंधळून टाकलं. घाबरलेल्या अवस्थेत समोर दिसणाऱ्या अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवत पीडिताने त्यांनी सांगितलेल्या खात्यांमध्ये एकामागोमाग एक पैसे ट्रान्स्फर केले. कधी तपास फी, कधी व्हेरिफिकेशन चार्ज, तर कधी सुरक्षा डिपॉझिटच्या नावाखाली पैसे मागितले गेले आणि काही वेळातच बँक खात्यातून 18 लाख रुपये नाहीसे झाले. कॉल बंद झाला, मेसेज येणं थांबलं आणि तेव्हाच पीडिताच्या लक्षात आलं, आपण फसवणुकीचा बळी ठरलो आहोत. ही digital arrest नव्हती, ही एक सुनियोजित सायबर फसवणूक होती. त्यानंतर पीडिताने तात्काळ नाशिक सायबर पोलिसांकडे तक्रार दाखल केली. पोलिसांनी गुन्हा नोंदवून बँक व्यवहार, कॉल डिटेल्स आणि IP ॲड्रेसच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला आहे. या संदर्भात पोलीस स्पष्टपणे सांगतात, digital arrest नावाची कोणतीही कायदेशीर प्रक्रिया अस्तित्वात नाही. कोणतीही सरकारी यंत्रणा फोन, व्हिडिओ कॉल, व्हॉट्सॲप किंवा मेसेजवर अटक करत नाही.
कोणताही अधिकारी OTP, bank details किंवा पैसे मागत नाही. अशा कॉल्सचा एकच अर्थ, तो सायबर फसवणूक करत आहे. म्हणूनच सावध रहा. अनोळखी कॉल्सवर विश्वास ठेवू नका. भीतीच्या क्षणी निर्णय घेऊ नका. संशय वाटताच त्वरित सायबर पोलीस किंवा हेल्पलाईनशी संपर्क करा. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा व Maharashtra Bhumi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.